Welcome back to my YouTube channel. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आहे जागरण 10 दिवसांचा आणि आता 10:15 वाजले आणि अजून 7 वाजवायचं ना आम्हाला सकाळचं. आणि आम्ही आता जुगार मांडणार आहोत, नाचणार आहोत, जाम मज्जा करणार आहोत. तुम्ही बघतच राहा पुढे काय काय होते. सो बघा. ए, आसू. नाच.
तो आता 2034 ला पडणार आहे, तो वेगळा.
तो पहिले टेबल साफ कर.
रस्त दोन र दादा, वाटला रस्त दोन र.
वाटला रस्त दोन र दादा, वाटला रस्त दोन र.
बंधवाचा आलाय फोन र, माझे बंधवाचा आलाय फोन र.
बंधवाचा आलाय फोन र, माझे बंधवाचा आलाय फोन र.
एक सासरचा एक माहेरचा जाऊ.
गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची. गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची. ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. बंधू उतरला कल्याण ठेसन गो, बंधू उतरला कल्याण ठेसन गो. बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो, बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो.
गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची. गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची.
गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची. गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची. ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. ध्यान माझा बंधू मुलारी गो, बंधू मुलारी. बंधू उतरला ठाणे ठेसन गो, बंधू उतरला ठाणे ठेसन गो. बहिणीला बांगुऱ्या गो घेऊन तो आला गो ना, बहिणीला बांगुऱ्या गो घेऊन तो आला गो.
गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची. गाडी चाले 16 डब्यांची गो, 16 डब्यांची.
गाडी चाले.
पाय खाली, पाय खाली, पाय खाली, येता येता पाय खाली, पाय खाली, पाय खाली डायरेक्ट. हा. लंगडा, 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 लंगड्या, सैराट मधला लंगड्या. ए, सैराट मधला लंगडा. ए, सैराट मधला लंगडा. अरे लंगडा.
सुपल्या बिपल्या काही नाही लागत इथं. आता आम्हाला गेम खेळायचा आहे.
कुठला तरी.
ताई,
तू पत्ती गेला, पिशवी घेऊन आले.
हा, ओके, चला आता आम्ही सगळी गेम खेळणार आहोत. ही बघा गेम.
या काय आणले?
20 रुपये एंट्री आहे, 20 रुपये एंट्री.
घेतला घेतला.
2000 रुपये चार्ज करीन मी. माझी कुठे कशी काय रिकामी नाही भेटत.
ओके ओके, सगळी बसली, आता आम्ही गेम खेळू. चला, तुम्ही बघा आता गेम कसा असेल. यो गेम आहे हौसी आणि सगळ्यांची गर्दी आहे इथं, क्योंकि सबको मिलने वाला है चॉकलेट. ये
पेन किंवा काहीतरी बोलून मार्क करायला.
चॉकलेट चोर, चॉकलेट चोर, चॉकलेट चोर ये!
तू सगळं घेऊन जा.
चुरा मुरा चॉकलेटचा.
जा तिला.
ए जो आरल तो पिड्डा निसल.
हा चॉकलेट भेटेल.
ओके.
2000 रुपये. ज्याच्याकडे तीन नंबर पहिले सुरुवातीचे होते.
करोड.
लाईन ना.
पाच पाच.
प्राइजेस उचलू आपण.
ए, ऐका आता.
ओके.
चला, गेम स्टार्ट झाले आता.
पहिला नंबर 55, 55.
ओ.
Yes, coming good.
आता आली क्युरियोसिटी.
आले आले आले, चल.
55 झाला.
हो.
नाही. कोण कोण आहे का? सगळ्यांनी त्याला हो बोलला पाहिजे ना. हा परफेक्ट आवाज होता असा.
हा, चल ये घे. मी काढू का? गाढवाचा आवाज करायचा आहे. कॅडबरी चोर.
उडू उडू उडू. मारतील आपल्याला सगळी. अरे, पडशील पडशील.
चॉकलेट दिलं.
थांब, आपण या चेंडू.
ती बघ, ती बघ. 1 रुपयाची पण आहे.
डॅन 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 डॅन, चलो.
भाऊ, तुझ्या दोन चॉकलेट गेली.
जाऊ दे, जाऊ दे.
कट करू का?
चलो, अगला.
38.
ना ना.
सगळं नंबर येतात, ज्याचं पुढचं मागचं.
ओके, एके गाण्यावर डान्स केला. एक ऍडव्हर्टाईज होती.
ती कोणती होती ती सांगायची.
Washing powder Nirma.
ती ऍडव्हर्टाईज पूर्ण बोलून दाखवायची. अजिबात चुका कराय नाही.
Washing powder Nirma, washing powder Nirma, सबकी पसंद निरमा.
single हा.
नाही.
Out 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 out. ज्याला येते त्याने हातवर करायचा.
मी बोलतो ना.
बोल.
Washing powder Nirma, washing powder Nirma, दूध की सफेदी निरमा से आए.
आउट. हा.
जय देव जय देव. अरे जुगार बसलेला आहे इथं. नुसता पैसा. या आर्या तर नुसती पागल आहे. जागरणाला नाश्ता मिसल पाव संपले का गो? खादर बकऱ्या या चार चार पाव खातान. ओ.
The next day.
काही झोपलो 5 वाजता नाही आम्ही. बघा काय केलं तोंडाचा. ई वाचले, कशी वाचलीस तू?
इकडे झोपलेलो रूम मध्ये.
खाली ही रूम मध्ये आम्ही आमच्या घरात झोपून पण आम्हाला रंगवले ना. त्या पोरी तुम्हाला दाखवतो मी.
मुझे स्लाइड पसंद है लेकिन कीचड़ पसंद नहीं.
हिला ज्या मस्ती आहे हिला हिला हिला.
ठीक है, और बैग
चिऊ चिऊ
ये रखा.
हाय काय.
इस खिलौने वाले बैग को मत भूल जाना.
तिने आम्हाला रंगवले आणि अजून तुम्हाला दाखवता.
मुझे आपकी डिब्बा रखने दो.
या बघा हात पण नाही सोडला. सो तुम्हाला दाखवता अजून आम्ही कोणता कोणता रंगवले. मी माझा बदला दुसऱ्यांच्या काढले.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
झोपली.
गाईज, तुम्ही बघू शकता इफेक्ट, हिने मला रंगवलेला आणि ही वाचले. हिला पण आता घेता बरोबर तावा तावा झाले. गाईज, आता मारामारी होला का? झाली झाली गाईज, झाली झाली गाईज. मेहंदी बिंदी लावतोय मी भांडण. गाईज गाईज, फुल सपोर्ट. एक खपला खपला. कसं वाटतं श्रेया तुला? गाईज, तिला पोखरली आम्ही मांडून मांडून. आणि यो बघा, ब्रह्म राक्षस इथं झोपले. ई. हा. तिच्यावर चिंबल यायला लागेल. सो गाईज, आता आम्ही विसर्जनाला चाललो, तर पुढे बघा, आता गणपती बाप्पा पण जाणार आहेत. बघा तुम्ही.
अरे पाया पडा नुसता, आरती नको बोलू जा. फटाफट पाया पड चला. ते आवरे आणि पाया पडता पडता.
गाडी निघली, चला पटकन.
पाया पडा चला पटकन. पाया पडा. नाही, एक आरती करायला लागेल ना. एक आरती जाय करायला.
कुंकू घे ना औषध इथं लाव ना माझी.
हॅलो, हा निघलो गाडी भरता हो का?
कुंकू नाही आणलं रे.
हा निघलो निघलो. Hello hello.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची,
अशी बारान बंदाची सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची सुपली सोन्याची,
अशी बारान बंदाची सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची सुपली सोन्याची,
अशी बारान बंदाची सुपली सोन्याची, अशी बारान बंदाची सुपली सोन्याची.
सुपली घडविली रे सुपली घडविली,
अशी इंदरा देवान सुपली घडविली, अशी इंदरा देवान सुपली घडविली,
अशी इंदरा देवान सुपली घडविली, अशी इंदरा देवान सुपली घडविली,
अशी इंदरा देवान सुपली घडविली, अशी इंदरा देवान सुपली घडविली.
खेलू निघाली गे खेलू निघाली.
अशी दाकुली चंद्रा येलू खेलू निघाली. अशी दाकुली चंद्रा येलू खेलू निघाली.
अशी धाकुली चंद्रा येलू खेलू निघाली. अशी धाकुली चंद्र येलू खेलू निघाली.
अशी दाकुली चंद्रा येलू खेलू निघाली. अशी दाकुली चंद्रा येलू खेलू निघाली.
सुपली उडाली गे सुपली उडाली.
कलम खांद्या अडकली सुपली उडाली. कलम खांद्या अडकली सुपली उडाली.
कलम खांद्या अडकली सुपली उडाली. कलम खांद्या अडकली सुपली उडाली.
कलम खांद्या अडकली सुपली उडाली. कलम खांद्या अडकली सुपली.
का नेवट ठेवा, मला पण दिसेना.
नाही, इकडे ठेवायचं आपल्या घरात.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. काहीतरी मोरया मोरया. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
जय. एकदा तरी बोललो. Hello guys.
Blog बनवू घेतले, सबस्क्राईब होतील. मोरया मोरया मोरया. आपल्याला जायचं बाई पाण्यात.
आई लांबशात पाया पडते. मला पाया लावते तेव्हा पाया पडते काय? परत पाय लावलं, परत पाया पडते. हे नको ना.
ब्लॉगिंग करते.
नाही, व्हिडिओ पाहिजे.
बघ युट्यूब.
अरे बाई, थांब ना, नुसता त्रास असतो ना. एक मिनिटाची व्हिडिओ तुझी.
ए गणपती बाप्पा.
दर्शन मात्रे मान, श्रावण मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकाठी दुवारा दुर्गौरी गमना चंदनाचे होते कुंकुम केशरा मुकुट शोभतो बरा वंदन पुढे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान, श्रावण मात्रे मान, कामना.
पुन्हा राजनी काय मोठा चालू आहे गणपती.
जास्त पब्लिक आली.
झाली थांब.
पोरा काका मागचे माग पोरा.
नाही का? अरे माझ्या मुलाला भेटले तरी चांगला बघून आहे म्हणजे.
हाय गाईज, सो आम्ही विसर्जनवरून आलोय आणि आता तुम्हाला दाखवतो मखार आमचा रिकामी रिकामी वाटते. गणपती बाप्पा गेला ना चिऊ? सो चू लढली नाही तू बाप्पा.
विशेष है. आज केंद्र की एनडीए सरकार के.
Yeah.